So hey guys, good morning. तर आज आहे मिस्टरांचा बड्डे आणि मी होते रेडी. तर आता वाजले तर गुड आफ्टरनून, कारण की आता वाजले दोन. तर मी आता पटकन रेडी होते आणि आता मी झाली रेडी. तर कसं वाटतं माझं लुक खरंच नक्की सांगा. आणि आता आम्हाला जायचे बाहेर. बघू आता मिस्टर कुठे घेऊन जाणार ते म्हणतात नवीन हॉटेल झाले असं म्हणून, तर आम्ही त्या हॉटेललाच जाणार आहे. आणि हे गिफ्ट मला ब्रेसलेट माझ्या मिस्टरांनी दिलेलं, कधी दिलेलं, दिवाळीला, आणि मी आज ते घेतलं. तर आता चला, मिस्टर माझे खाली लवकर खालीच आहे निघा म्हणतो, तर चला.
झोपू नको रे.
झोपू नको बाळा, मी व्हिडिओ काढते. झोपू नको बाळा, मी व्हिडिओ काढते, काढते तुला टीव्हीवर दाखवते. ए झोपू नको बाळा, ऍड्रेस मी व्हिडिओ काढते. झोपू नको बाळा,
पाय पडून या ना, आज तुमचा वाढदिवस आहे.
व्हिडिओ काढते तुला टीव्हीवर दाखवते. व्हिडिओ काढते तुला युट्यूबवर दाखवते.
आपण आता कुठे चाललो?
आता आपण जाऊया एखाद्या चांगल्या ठिकाणी जेवायला.
तर आम्ही आलो हॉटेलला आणि पटकन जेवण घेतलं, कारण की आम्हाला हॉटेल शोधता शोधता खूप उशीर झालेला. आणि खूप छान असं हॉटेल, ढाबा आहे हा, सॉरी ढाबा आहे, झालं हॉटेल यांचं गावातच आहे. आणि छान आहे, संध्याकाळचं खूप भारी वाटतं. आणि खूप बघा तुम्हाला दाखवते, खूप सुंदर असं आहे, मस्त आहे. आणि बाहेर खेळायला वगैरे लहान मुलांसाठी खूप आहेत, जम्पिंग वगैरे खेळणी वगैरे खूप येतं. आता बंद आहे ते, साडेआठ वाजता आठपर्यंत ओपन करतात आहे. जर नाईट नाईटचंच यावं. आणि हा नवीन निवमला आम्ही शोटर घेतलेला आणि खूप छान अशी हॉटेल आहे, मस्त छान वाटतं संध्याकाळचं. जेवण वगैरे आम्ही लवकर करू, कारण की उशीर झाला होता आम्हाला, पाच वाजले होते. इथं आम्ही पिक्चर क्लिक केले, पिक घेतले आता आम्ही इथं. आणि यांच्या असं मन लोगो यांचा छान आहे. तर आता आम्ही चाललो, आता बघू आता कुठं जायचं. तर आता आमचं ठरलं की आता आम्ही चाललो आहे स्वामीनारायण मंदिरला. तर आम्ही आलो, निमम गाडीवरच झोपलेला होता. तर आता आम्ही पटकन जातो, कारण की घरी पण जायचं आहे. आठ साडेसात वाजले होते. आणि हा मंदिर खूप छान आहे, खूप भारी वाटतं.
आणि इकडं गार्डन वगैरे आहे, बाहेर वगैरे छान फिरायला वगैरे मस्त आहे. आणि तो बघा आता वरती चाललो मंदिरात. आणि आज संडे असल्यामुळे खूप गर्दी होती. आम्ही जास्त वेळ काही तिथं थांबलो नाही. आणि निवम तर खाली उतरतच नाही, गर्दी बघितली की तो खाली उतरत नाही. तरी तुम्हाला दाखवते बघा, खूप छान असं मंदिर आहे बघा, स्वामीनारायणचं मंदिर खूप. आणि आत गेलं तर अजून खूप छान आहे. आम्ही काही गेलो नाही कारण की गर्दी असल्यामुळे, आणि घरी पण जायचं होतं म्हणून उशीर होत होता, म्हणून काही जास्त गेलो नाही. तुम्हाला जेवढं दाखवता येतं तेवढं दाखवते मी. जर नंतर कधी वे वेळ काढून येईल तर तुम्हाला पूर्ण मी याचा व्हिडिओ नक्की दाखवेल. हे बघा, झूम करून दाखवते. जास्त वेळ काही थांबलो नाही आम्ही, लगेच निघालो तिथून, कारण की थंडी पण होती. तर आता चाललो आहे घरी आणि खूप ट्रॅफिक होते. हे बघा, खूप ट्रॅफिक असल्यामुळे उशीर पण होत होता. तर माझा व्हिडिओ आजचा दिवस आम्ही काही जास्त हे केलं नाही, काही जेवण वगैरे केलं, जास्त फिरलो काही एवढं थंडी असल्यामुळे आम्ही काही जास्त गेलो नाही कुठं बाहेर. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक कर, नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.